मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन म्हणते Arundhati ने या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायला नको होता. मग आता आप्पा म्हणतात अशी का म्हणतेस तू, तिने कुणासाठी भाग घेतला हे तुला माहीत आहे ना? त्यावेळी आता Arundhati हो कशासाठी हे करते ते मला माहीत आहे, परंतु आता पाहिलं ना काय झालं ते, असं कांचन आता म्हणत असते. तेव्हा आरोही म्हणते आजी अहो थांबा ना, आपण पुढे काय होतंय ते पाहूयात. आता अनघा म्हणते हो आजी आपण थोडा वेळ वाट पाहूयात. कांचन आता नुसतीच निगेटिव्ह बोलत असते ते पाहून सर्वजण तिला जरा सुनावतातच. आता आरोही म्हणते मला काय वाटतं माहिती का, Sanjana आंटीने ना मुद्दाम धक्का दिसेल दिला असेल आईंना, म्हणूनच आईंचा हात दुखायला लागलाय. तेवढ्यातच आता अभि तेथे येतो आणि म्हणतो काय Sanjana असं मुद्दाम का करेल बरं, घरात काहीही झालं ना ते Sanjana आणि बापनवार ढकलण्याची प्रथा सुरू झालीये. अहो कसलं ते कॉम्पिटिशन, कसलं ते प्रिपेअर, मला तर या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणंच मूर्खपणाचं वाटतं. तेव्हा अनघा रागातच विचारते का अरे का तुला मूर्खपणाचं वाटतं रे? अभि म्हणतो अगं आपण कोणाशी कॉम्पिटिशन करतो याचं भान असू द्यावं माणसाने, कारण घरात चार माणसांचा स्वयंपाक बनवणं आणि शेफ असणं यामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. आईला यातलं काही कळतं का, उगीच तुम्ही सर्वांनी तिला डोक्यावर घेतलंय. मग आता रागातच अनघा म्हणते अरे आईने एकटीनेच या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला नाहीये, Sanjana आणि बाबासुद्धा आहेत. मग आता अभि जरा गप्पा बसतो तेव्हा एवढा शांत का बसतो, आता काहीतरी बोल ना, असं आता अनघा रागातच म्हणते. तेव्हा अभि म्हणतो हो बोलतो ना, अगं या दोघांनी ग्लॅमरससाठी त्यामध्ये भाग घेतला असेल, लोकांपर्यंत जास्त आपली ओळख निर्माण व्हावी यासाठी त्यांनी ही आयडिया केली असेल आणि Sanjana याचा कुठे ना कुठे उपयोग करून घेईलच. परंतु आईचं काय, आई एक फेमस गायिका आहे ना, तिची ओळख आहे ना स्वतंत्र अशी, मग ह्या शेफचं नाटक करायची काय गरज होती, या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेण्याची काय गरज होती? आणि ताईने या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलाय ते कशासाठी तुला तर माहीत असेल ना, असं रागातच आता अनघा म्हणत असते. तेव्हा कांचन म्हणते अरे गप्प बसा रे जरा, काय चाललंय ते तरी बघू द्यात. त्यावेळी आप्पा आता रागातच अभिला म्हणतात अरे अभि मला तर तुझी कीव येते, कारण तू जेव्हा संकटात असताना तुझी आई तुझ्या पाठीमागे उभी होती, परंतु तो यश बघ तुझ्यापेक्षा लहान असूनही तो आता तिकडे स्पर्धेसाठी गेला आहे, तू मात्र इथे तिला टॉन्ट मारत बसलाय. त्यावेळी अभि म्हणतो आता पुढे काय होतंय ते पहा जरा, मिहीरने जर दुसरा पार्टनर चूज केला तर आईला गाशा गुंडाळावा लागेल, तुमची गोल्डन मेमरीज ही मिस होईल, त्यामुळे तुम्ही आता त्या टी व्हीकडे पहा जरा, असं म्हणून तो आता सर्वांनाच Arundhati बद्दल वाईट साईड बोलू लागतो. मिहीर आता जजला आपला निर्णय सांगतो की जर ताई पार्टिसिपेट करणार नसेल तर मी सुद्धा ह्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही, दुसरा पार्टनर घेऊन सुद्धा, कारण ताईसाठी मी या कॉम्पिटिशनमध्ये आलो आहे. Arundhati आता म्हणते हो मला एक संधी द्या प्लीज, असं म्हणून ती पुढे सांगू लागते की मला डाव्या हाताने सर्व कामं करता येतात. आता पाण्याची बॉटल उघडून दाखवते, त्याचबरोबर साखरेचा डबा देखील उघडून दाखवते. दुसरीकडे घरातील सर्वजण तिची ही धडपड पाहत असतात.
मग आता Arundhati म्हणते मी भाजी चिरून दाखवू का, प्लीज मला एक चॉपर आणि भाजी ना, असं ती त्या सहकाऱ्यांना म्हणते. आता मलिका मॅडम म्हणतात त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण तुम्ही या स्पर्धेमध्ये भागच घेऊ शकत नाही आणि जर तुम्ही स्वतःहून आता बाहेर नाही गेल्या तर मग आम्ही तुम्हाला स्वतः बाहेर काढू, असं म्हणून आता Arundhati चा ते अपमान करत असतात. तेव्हा Arundhati म्हणते बरं ठीक आहे, मी जायला आहे तयार बाहेर. तेव्हा घरातील सर्वांना खूपच दुसरीकडे वाईट वाटतं. तर इकडे आता Sanjana डोक्यालाच हात लावते आणि म्हणते खूप वाईट झालं रे अनिरुद्ध. मग आता Arundhati म्हणते मला फक्त एक मिनिट माझ्या मिहीरबरोबर बोलायचं आहे, असं म्हणून ती मिहीरला म्हणते तुझ्या रेस्टॉरंटमध्ये खूप चांगले चांगले शेफ आहेत, त्यांना तू बरोबर घे, वाटलं तर तू दुसरा कुणालाही घे, पण मी नाही राहू शकत आता या स्पर्धेमध्ये, असं म्हणून ती रडत असते, आपले अश्रू पुसते. तिला आता सर्व काही आठवतं की कशाप्रकारे मी अनिरुद्धला एका महिन्याच्या आत तुझे पैसे देईल हे चॅलेंज केले. त्यानंतर कार्यक्रमाचा होस्ट हा तेथे येतो आणि म्हणतो की मला असं वाटतंय कुकिंग शोच्या कॉम्पिटिशनमध्ये हे पहिल्यांदाच घडतंय की पहिल्याच राऊंडमध्ये एक जोडी ही बाहेर पडते. आता Arundhati ला पुन्हा Sanjana चं बोलणं आठवू लागतं की मी तिला खूप मोठ्या तोऱ्यामध्ये चॅलेंज केलं होतं, परंतु आता मी हे कसं पूर्ण करू. ती आता रडतच बसते. दुसरीकडे घरातील सर्वजण आता खूपच वैतागतात. मग आता आरोही आणि अनघा या दोघीही म्हणत असतात ही पूर्णपणे चिटिंग आहे, मला तर असं वाटतं हे सगळं काही यांचं ना टी आर पीसाठी चाललं आहे. जर आईला एकही संधी मिळणार नसेल तर त्याचा काय फायदा या कॉम्पिटिशनचा. तेव्हा आता अभि म्हणतो तुम्हाला जोश होता, आता पहा काय झालं ते. हो अजून तर कॉम्पिटिशनसुद्धा सुरू झाली नाही तर लगेच एलिमिनेशनसुद्धा झाले. तेव्हा आप्पा म्हणतात चुकीचं काय रे, एकतरी संधी त्यांनी द्यायला हवी होती अभि. मग आता कांचन म्हणते हो ना, Arundhati बिचारी एवढे प्रयत्न केले तिने, परंतु सर्व फेल गेले. त्या मिहीर बिचाऱ्याची तरी काय चूक, Arundhati साठी तो सुद्धा स्पर्धा सोडायला तयार आहे. मला तर असं वाटतं उगीच Arundhati ने त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि Arundhati ला हरवायचा म्हणून त्या Sanjana ने घेतला, आता तिला काय ती हसायला रिकामी. त्यावेळी आता कांचन म्हणते उद्या ती कॉम्पिटिशन Sanjana जिंकू शकते. तेव्हा अनघा, आरोही आणि आप्पा हे कांचनकडे रागातच पाहू लागतात. दुसरीकडे आता नितीन आणि यशला खूपच टेन्शन आलेलं असतं. त्या दोघांनाही आता Arundhati ची खूप काळजी वाटत असते आणि तिच्याबद्दल वाईट देखील. पुढे आता Arundhati आणि मिहीर लगेच त्या स्पर्धेमधून बाहेर पडू लागतात. ते दोघेही जाणार असतात. Sanjana त्यांना हळूच बाय करते तेव्हा Arundhati च्या मनाला ते खूपच लागतं. मग आता Arundhati बाहेर पाय टाकणारच असते तेव्हा आता जज म्हणतात Arundhati केळकर तुम्ही थांबा. मग आता असं म्हणून ते आता Arundhati ला मागे बोलवतात तेव्हा Arundhati जजकडे पाहतच राहते. तेव्हा मल्लिकाजींनी दिलेला निर्णय हा सर्वस्वी त्यांचा होता आणि एका जजने दिलेला दि निर्णय हा दुसऱ्या जजला मान्य नसेल तर तो अमान्य देखील करता येतो. त्यामुळे मल्लिकाजींचा निर्णय मी ॲग्री करत नाही आहे. माझ्या मते तुम्हाला एक चान्स द्यायला हवा, कारण तुम्ही ते डिझर्व करता, असं म्हणून तो आता Arundhati ला एक चान्स देण्याचं ठरवतो. तर दुसरीकडे घरातील सर्वांना हा निर्णय ऐकून खूपच आनंद होतो. तर मिहीर आणि त्याचबरोबर Arundhati देखील खुश होते. तर Sanjana च्या चेहऱ्यावर आता बारा वाजतात. या कॉम्पिटिशनच्या आजच्या राऊंडमध्ये तुम्ही नक्कीच भाग घेऊ शकता, परंतु आज जर तुम्हाला या कॉम्पिटिशनमध्ये या राऊंडमध्ये काही करता आलं नाही तर मग मला तुम्हाला इलिमिनेट करावं लागेल, असं म्हटल्याबरोबरच Arundhati मोठ्या आशेने म्हणते, नाही, मी हे करून दाखवणारच आणि करणारच. त्यावेळी आता मलिका म्हणते, तुम्ही Arundhati च्या गाण्याचे फॅन आहात समीरन, म्हणूनच तुम्ही हा निर्णय घेतलाय का? अहो, बाकीच्या स्पर्धकांवर हा अन्यायच आहे. तेव्हा समीरन म्हणतो, मी त्यांना फक्त एक चान्स द्यायचा ठरवलंय, कारण त्यांचा हात इंजर्ड असताना सुद्धा त्या माघार घेत नाहीये, कारण त्या एका हाताने सर्व काही करायला तयार आहेत. त्यांना स्पर्धा जिंकायची हे आणि यालाच म्हणतात स्पिरिट. आणि Arundhati मॅडम स्वतःबद्दल एवढ्या कॉन्फिडंट असतील तर मग आपण त्यांना नाही म्हणणारे कोण आहोत? मला तर त्यांच्या जिद्दीला सलामच करावासा वाटतो. अजून एक मल्लिका मॅडम, मराठी माणूस हा लढवय्या आहे, त्यामुळे तो जिद्दीने पुन्हा लढतो, कुणाचं कुबडं घेऊन कधीही चालत नाही. Arundhati मॅडममध्ये मला ते स्पिरिट दिसलं. वाटलं तर आपण प्रेक्षकांना विचारूयात आणि जी मतं जाणून घेऊयात, असं म्हणून तो आता सर्वांना विचारतो. Arundhati च्या बाजूने जे कॉम्पिटिटर असतात ते सुद्धा पुढे येतात आणि Arundhati ला सपोर्ट करू लागतात. आणि एक बाई किती पडल्यावर जिद्दीने उभी राहू शकते याचं उदाहरण त्या देतात. त्यामुळे आता मलिकाचा चेहराच पडतो. प्रेक्षक देखील आता Arundhati ला फुल सपोर्ट करतात, त्यामुळे ती खूपच खुश असते. तर दुसरीकडे घरातील सर्वजणसुद्धा खूपच खुश होतात. आप्पा जागेवरून उठतात आणि म्हणतात, हो, माझ्या आरूला संधी मिळाली पाहिजे म्हणजे मिळालीच पाहिजे. त्यानंतर कार्यक्रमाचा होस्ट आता पुढे येतो आणि सर्वांनाच अनाऊन्स करतो की आता सर्वांनी थांबा, आम्ही स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही Arundhati केळकर यांना संधी दिली पाहिजे की नाही हे वोटिंग करा. तेव्हा आता सर्व प्रेक्षकांना ती लिंक पाठवण्यात येते. तर आता पाच मिनिटाचा त्यासाठी अवधी दिला जातो. इकडे सर्वांच्याच काळजाचा आता ठोका चुकलेला असतो. तर समीरन सर आता मलिका मॅडमला म्हणतात, तुम्हीसुद्धा एक आई आहात, त्यामुळे दुसऱ्या आईचं मन तुम्हाला समजलं पाहिजे, असं कसं? तेव्हा मलिका आता काहीच बोलायला तयार नसते. मग पाच मिनटं होतात तेव्हा Arundhati, समीर, नितीन आणि त्याचबरोबर यश हे देवाचा धावा करतात, डोळे बंद करून घेतात, देवाकडे प्रार्थना करतात. दुसरीकडे घरातील सर्वांचं सुद्धा आता देवाकडे प्रार्थना करण्याचं काम सुरू असतं. सर्वांनाच खूप काळजी असते. पाच मिनिटामध्ये सर्व प्रेक्षकांचं होटिंग करून होतं. तेव्हा कार्यक्रमाचा होस्ट सर्वांना सांगतो की फक्त भारतातूनच नाही तर देश विदेशातून सुद्धा Arundhati मॅडम यांना, असं म्हणून तो थांबतो. सर्वांची उत्सुकता ताणून धरतो. तेव्हा Sanjana म्हणते यस असं म्हणून ती आता खूपच हसते आणि तिला असं वाटतं की Arundhati या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊ शकत नाही. आता तो होस्ट सांगतो Arundhati मॅडमच्या बाजूने जास्तीत जास्त मतं पडली आहेत. हे ऐकताच आता सर्वांना खूप आनंद होतो, तर Sanjana अनिरुद्ध हादरतात. त्यानंतर मलिका मॅडम म्हणते प्रेक्षकांना हेच हवं असेल तर मी तरी काय बोलणार, Arundhati मॅडम तुम्ही आता या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकता असं म्हणून आता ती तिचा निर्णय सांगते. सर्वांनाच खूप आनंद होतो. सर्वजण Arundhati आणि मिहीरसाठी आता टाळ्या वाजवतात. त्याचवेळी आता दुसरीकडे अनघा आणि आरोही त्याचबरोबर आप्पा कांचन हे पण खूप खुश असतात. त्यानंतर जज म्हणतात तुम्ही तुमच्या आता किचनचा ताबा घ्या, फर्स्ट राऊंडला सुरुवात होणार आहे. त्यावेळी आता ठीक आहे असं सर्व स्पर्धक म्हणतात, आपापल्या जागी जाऊन उभे राहतात. मग आता सर्वांना समीरन सर त्याचबरोबर मल्लिका मॅडम सांगतात की फर्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला हवी ती डिश बनवायची आहे. मागे जे स्टोअर रूम दिसतंय त्यामध्ये तुम्हाला हवं असणारं सर्व सामान दिलेलं आहे. तेव्हा तुमच्या डोक्यात अगोदरच काय बनवायची ती रेसिपी तयार ठेवा आणि फक्त तीन मिनिटांमध्ये हे सामान तुम्ही घ्यायचं आहे. तेव्हा सामान आता टेबलवर ठेवल्यानंतर फक्त तुमच्याकडे तीस मिनटं असणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीची सिग्नेचर डिश बनवायची. ठीक आहे असं सर्वजण म्हणतात आणि आपापल्या मनात विचार करू लागतात की नक्की कोणती डिश बनवायची आहे. तर कार्यक्रमाचा होस्ट म्हणतो की साठी आता ते सामानाचं डोर ओपन केलं जात आहे. तेव्हा Arundhati आणि मिहीर लगेच तिकडे जायला निघतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये नेमकी Arundhati ही आता साखर आणायची विसरलेली असते. तिला जो पदार्थ बनवायचा असतो आणि त्यासाठी साखरच लागते. काही वेळानंतर ती साखर आणायला निघते तेव्हा समीरन सर विचारतात तुम्ही कुठे चालला आहात, तर मलिका मॅडम आता Arundhati ला अडवतात. मग आता Arundhati खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर ती दुसरा पदार्थ बनवू लागते. Sanjana मात्र हसत असते. तेव्हा समीरन सर विचारतात तुम्ही काय बनवताय, तेव्हा अनिरुद्ध म्हणतो मलाच माझं कळत नाही नक्की काय बनवतोय. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.